पुढाकारानं जाणारे लोक कोण? आमचे सगळे बांधव, बहुजन बांधव. त्यांच्या डोक्यामध्ये अत्यंत योग्यपणा त्यांना अभिप्रेत जे असतं, ब्राह्मणी चळवळीला जे अभिप्रेत असतं ते डोक्यामध्ये पेरलं जातं आणि म्हणून तुम्हाला देखील अडकवण्याचं षडयंत्र सुरू आहे. काय षडयंत्र आहे? तुम्हाला प्रतिका आणि प्रतिमांमध्ये अडकवण्याचं षडयंत्र सुरू आहे. बौद्ध धम्माची चळवळ मागे यावी म्हणून RSS न त्यांचे 2200 भिक्खू तुमच्यामध्ये सोडलेले आहेत. तुमची बौद्धविहार बौद्धविहार राहिलेली नाहीत. तुमच्या चळवळीमध्ये तुम्हाला प्रतिका आणि प्रतिमांमध्ये अडकवण्याचं षडयंत्र सुरू आहे. आम्हाला बाबासाहेबांची जयंती फार जोमानं, अत्यंत उत्साहानं साजरी करायची आहे, परंतु बाबासाहेबांचा विचार डोक्यात घ्यायचा नाही. जे लोक स्पॉन्सरशिप करतायत, आम्हाला सांगतायत की जयंत्या करा, त्यांना आपण सांगितलं पाहिजे की बाबासाहेबांनी अनालिसेशन ऑफ कास्ट मध्ये सांगितलं होतं की या देशामध्ये जर सर्वांचा विकास करायचा असेल तर जाती अंत झाला पाहिजे, जातीयता नष्ट झाली पाहिजे. जयंतीत सहभागी होणारे लोक आमच्या बरोबर जाती अंत्याच्या लढ्यामध्ये येणार आहेत काय? काय सुरू आहे सध्या? सध्या या देशामध्ये जातीच्या धर्माच्या नावावर या देशामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुरू आहे. या देशाच्या न्यायव्यवस्थेमध्ये, ज्युडिशरीमध्ये देखील RSS घुसलेली आहे. या देशाच्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आणि सांस्कृतिक दहशतवादामध्ये देखील RSS घुसलेली आहे. आणि त्यामुळं या देशामध्ये जे क्रांतीचं वातावरण बाबासाहेबांच्या अगोदरपासून एक 2000 अडीच वर्षाची जी परंपरा आहे ती पुन्हा एकदा प्रतिक्रांतीकडे नेण्याचं षडयंत्र सुरू आहे. आणि म्हणून या षडयंत्राच्या विरोधामध्ये तुम्ही आम्ही लढणार आहोत की नाही? बाबासाहेबांना त्यांच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये, त्यांच्या सगळ्या विचारधारेमध्ये समता नावाचा आणि समानता नावाचा शब्द दिला. आज दिल्लीमध्ये RSS न बुद्धिस्ट समरसता परिषद मला वाटतं या नावानं कार्यक्रम घेतला. त्यांना समरसता पाहिजे, त्यांना समता नको. आमचं असं म्हणणं आहे की चर्मकारी आणि महारी समान आहे. आमचं म्हणणं आहे आगरी आणि कुणबी समान आहे. आमचं असं म्हणणं आहे स्त्री आणि पुरुषी समान आहे. आमचं असं म्हणणं आहे की या देशातला प्रत्येक माणूस समान आहे आणि त्यामुळं त्याला समतेनं वागवलं पाहिजे, समानतेनं वागवलं पाहिजे. हे बाबासाहेबांनी आम्हाला तत्व सांगितलं. RSS वाले काय करतायत? RSS वाले आता आपल्यामध्ये घुसून आपले साहित्यिक सगळे लोळून यायला लागलेले आहेत त्यांच्या समरसता मंचावर. समरसता म्हणजे काय?
ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र जी म्हणून वर्णव्यवस्था सांगितलेली आहे, त्या वर्णव्यवस्थेमध्ये ब्राह्मण सर्वश्रेष्ठ आहे आणि त्याच्याशी तुम्ही सगळे समरस व्हा, त्याच्याशी आमचं सामाजिक स्तर तुम्ही मान्य करा, चातुर्वर्ण व्यवस्था मान्य करा आणि तिच्यामध्ये जगा, अशा पद्धतीचं षडयंत्र सुरू आहे. आणि म्हणून भाजपा गव्हर्नमेंट सांगते की आता आम्ही पंचतीर्थ तयार करणार. आमचे लोक फार खुश झालेले आहेत. आमचे लोक सांगतायत हिंदू मिल पण बनणार, बाबासाहेबांचं जिथं घर होतं तिथेही तीर्थक्षेत्र बनणार, बाबासाहेबांचा विवाह झाला तिथेही तीर्थक्षेत्र बनणार, बाबासाहेबांनी जिथं दीक्षा घेतली तिथेही तीर्थक्षेत्र बनणार. मला असं वाटतं, आणि जो जो आंबेडकरवादी, सच्चा आंबेडकरवादी आहे त्याला असं वाटतं की प्रतीकं झाली नाही तरी चालतील, परंतु जे बाबासाहेबांना अभिप्रेत होतं, जे फुल्यांना अभिप्रेत होतं, जे शाहू महाराजांना आणि शिवाजी महाराजांना अभिप्रेत होतं की समाज व्यवस्था देशामध्ये निर्माण झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळेजण गटतट विसरून हातात हात घेऊन बाबासाहेबांचे सच्चे अनुयायी म्हणून या जाती व्यवस्थेच्या आणि धर्मांध व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढायला सज्ज झालो पाहिजे, तरच मला वाटतंय जयंतीचा खरा अर्थ असेल. त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आणि म्हणून शेवटी जाता जाता मला वाटतं भरपूर वेळ झालेला आहे, मी आपल्याला एवढंच सांगेन की विचार जगला तर समाज जगतो आणि जो समाजामध्ये विचार मरतो तो समाज पुन्हा गुलाम होतो. आणि म्हणून आपल्याला या देशामध्ये पुन्हा एक आधुनिक स्वरूपाची गुलामगिरी जी RSSच्या रूपाने येऊ पाहत्या, तुम्हाला प्रतिकांचा, प्रतिमांचा आणि एकाधिकारशाहीचा निषेध करावा लागेल, आंबेडकरवादी म्हणून करावाच लागेल. आणि म्हणून जे हिंदू कोड बिल ज्या महिलांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलं, त्या आमच्या OBC महिलांना, त्या आमच्या आगरी कोळी साळी माळी तेली महिलांना जाऊन सांगावं लागेल की माझ्या माया बहिणींनो, तुम्हाला जो समतेचा, जमिनीमध्ये समानतेचा, जमिनीच्या पैशामध्ये समानतेचा, प्रसूती काळात रजेचा, नोकरीचा जो काही अधिकार दिला तो अधिकार इथल्या मोहन भागवताने नाही दिला. तो परमपूज्य बामणांसाठी असेल मोहन भागवत, पण त्या परमपूज्य RSSच्या मोहन भागवताने आणि हेडगेवारांनी पण नाही दिला. इथल्या महिलेला सुरक्षित करण्याचं काम, सगळ्या जाती धर्मातील महिलांना अधिकार देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलच्या माध्यमातून केलं, हे आता महिलांना सांगावं लागेल. आणि जगाच्या राजकारणामध्ये असं एकमेव उदाहरण आहे की नेहरूंनी जेव्हा हिंदू कोड बिल लागू करण्यास नकार दिला तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. इथं कितीही कमरेत लाथा घातल्या.